पुणे शहराच्या अगदी जवळ एका शांत परिसरात अर्जुन विद्यापीठ नावाची एक नामांकित शिक्षण संस्था आहे. हे विद्यापीठ महाराष्ट्रात आपल्या उत्कृष्ट शिक्षणामुळे ओळखले जाते. याच विद्यापीठाच्या एका बाजूला असलेलं रुद्राश्रम मुलींचं निवासस्थान हे बाहेरून पाहता एखाद्या जुन्या सुसंस्कृत हवेलीसारखं दिसतं. काळ्या दगडांचं बांधकाम, जाड भिंती आणि रहस्यमय वाटणाऱ्या खिडक्यांमुळे या हॉस्टेलमध्ये एक अनामिक भीती आणि गूढता कायम जाणवते. वर्षानुवर्षे या हॉस्टेलमध्ये एक विचित्र घटना घडत आली आहे. जेव्हा जेव्हा नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होतं, तेव्हा इथे एक तरी मुलगी रहस्यमयरित्या गायब होते. विशेष म्हणजे आजपर्यंत कधीही मुलगा गायब झालेला नाही. मुलगी बेपत्ता झाल्यावर पोलिसात तक्रार दाखल होते, मोठी शोधाशोध होते, पण काही दिवसांनंतर हे प्रकरण आपोआप थंडावतं. जणू काही प्रशासनाने आणि समाजानं हे अटळ मानून स्वीकारलं आहे. श्रुती आणि रूम नंबर 309. याच विद्यापीठात लातूर जिल्ह्यातील एका लहानशा गावातून आलेली श्रुती देशमुख नावाची एक हुशार आणि उत्साही मुलगी शिक्षण घेण्यासाठी दाखल झाली. तिला विज्ञान शाखेत चांगली शिष्यवृत्ती मिळाली होती, ज्यामुळे तिचं स्वप्न साकार झालं होतं. हॉस्टेलमध्ये तिला रूम नंबर 309 मिळाला. कॉलेजचे पहिले काही दिवस श्रुतीसाठी खूप आनंददायी होते. तिची पूजा, नेहा आणि जान्हवी यांच्याशी चांगली मैत्री झाली. त्या चौघी संध्याकाळी हॉस्टेलच्या टेरेसवर एकत्र बसून अभ्यास करायच्या आणि कॉलेजच्या गप्पांमध्ये रमून जायच्या. पण चौथ्याच आठवड्यात एक धक्कादायक घटना घडली. त्यांची मैत्रीण जान्हवी अचानक गायब झाली. कोणालाही काही समजेना की जान्हवी कुठे गेली. ती रात्री नेहमीप्रमाणे झोपायला गेली होती, पण सकाळी तिचं बेड रिकामा होतं. तिचे कपडे, मोबाईल आणि इतर सामान रूममध्येच होते. फक्त जान्हवी तिथे नव्हती. संपूर्ण हॉस्टेलमध्ये एकच खळबळ माजली. पोलिसांनी येऊन तपास केला. हॉस्टेलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जान्हवी रात्रीचे 2:17 वाजता हॉस्टेलमधून बाहेर जाताना दिसली. पण आश्चर्य म्हणजे हॉस्टेलचा मुख्य दरवाजा आतून बंद होता. तो कोणी उघडला नव्हता. हे एक मोठं रहस्य बनून राहिलं. 309चं गूढ आणि रुद्रिकाची सावली. जान्हवीच्या गायब होण्यानंतर श्रुतीच्या आयुष्यात विचित्र बदल घडू लागले. तिला सतत भयानक स्वप्न पडायला लागले. तिला असं वाटायचं की तिच्या रूममध्ये सतत कोणीतरी आहे. एक दिवस तिने रूमच्या भिंतीवर जान्हवी हे नाव कोणीतरी खणून काढल्यासारखं पाहिलं. ती खूप घाबरली. एके रात्री श्रुतीला तिच्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून एक मेसेज आला. श्रुती, मी जान्हवी बोलतीये. 309 मध्ये काहीतरी आहे, पळ. हा मेसेज वाचून ती आणखीनच भयभीत झाली. तिने लगेच दरवाजा बंद केला, पण त्याच क्षणी रूमचा पंखा अचानक चालू झाला. आरशात तिला एक अस्पष्ट सावली दिसू लागली आणि त्या सावलीने तिला हळू आवाजात हाक मारली, आलीस का शेवटी? श्रुतीने हॉस्टेलच्या जुन्या रेकॉर्ड्समध्ये रूम नंबर 309 बद्दल माहिती शोधण्याचा प्रयत्न केला. तिला समजलं की सुमारे 20 वर्षांपूर्वी याच रूममध्ये रुद्रिका नामदेव नावाच्या एका मुलीने आत्महत्या केली होती. पण तिचं प्रकरण रहस्यमय होतं, कारण ती अचानक गायब झाली होती आणि नंतर तिचा मृतदेह रूममध्ये सापडला होता. तिची आत्महत्या होती की आणखी काही, हे कधीच उघड झालं नाही. आता श्रुतीला एक भयानक शक्यता जाणवत होती. रुद्रिकाचा आत्मा अजूनही रूम नंबर 309 मध्ये भटकत असावा. ती गायब झालेल्या प्रत्येक मुलीच्या शरीरात प्रवेश करत असावी आणि त्यांना नव्या बळीच्या शोधात घेऊन जात असावी. श्रुतीला आता हे थांबवायचं होतं, पण कसं?
गुप्त खोली आणि न सुटणारं रहस्य. एके दिवशी श्रुतीच्या लक्षात आलं की रूम 309 मधील एका भिंतीचा भाग थोडा वेगळा दिसत आहे. तिने अधिक तपास केला आणि तिला तिथे एक गुप्त दरवाजा सापडला. हा दरवाजा उघडल्यावर तिला एक अंधारी खोली दिसली. त्या खोलीत तिला जान्हवीचा स्कार्फ आणि इतर गायब झालेल्या मुलींच्या काही वस्तू आणि खुणा आढळल्या. भिंतीवर अनेक नावं कोरलेली होती, पण त्या खोलीचं दार एकदा उघडलं की परत बाहेर येण्याचा मार्ग दिसत नव्हता. जणू काही तो एक न संपणारा भुयारा होता. पुन्हा त्याच दिशेने. काही दिवसांनंतर श्रुतीला पुन्हा रूम नंबर 309 मध्ये जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिला त्या रहस्याचा शेवट शोधायचा होता. मध्यरात्री तिने तो गुप्त दरवाजा उघडला आणि आत प्रवेश केला. खोलीत पूर्ण शांतता होती, पण एका कोपऱ्यात एक आकृती बसलेली दिसली. तिची पाठ श्रुतीकडे होती, केस विखुरलेले होते आणि तिच्या हातात तीच जुनी पोथी होती, त्रिकालबंध सूत्र. श्रुती हळूहळू पुढे गेली आणि धाडस करून विचारलं, जान्हवी? त्या आकृतीने हळूच डोळे उघडले आणि थंडपणे म्हणाली, मी जान्हवी नाही, मी रुद्रिका आहे आणि तू माझा दुसरा जन्म आहेस. श्रुतीला धक्का बसला. तिला समजलं की रुद्रिका खरंच मेलेली नव्हती. ती एका अज्ञात शक्तीच्या बंधनात अडकलेली होती आणि जान्हवी फक्त एक माध्यम होती, एक शरीर ज्यातून रुद्रिकाचा आत्मा पुन्हा जिवंत झाला होता. पण आता त्या दोघी एकाच आत्म्याच्या दोन अर्धवट छाया बनल्या होत्या. रुद्रिका म्हणाली, हे सर्व संपवायचं आहे श्रुती, पण त्यासाठी तुझा तिसरा जन्म पूर्ण व्हावा लागेल आणि त्यासाठी तुला वेदीमध्ये जावं लागेल. तेवढ्यात त्या गुप्त खोलीतील दुसऱ्या एका लपलेल्या दरवाजातून एक तिसरी व्यक्ती बाहेर आली, कळसकर मॅडम. कॉलेजच्या प्रशासनातील एक जुनी प्राध्यापिका, जी नेहमी शांत आणि अबोल वाटायची. कळसकर मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, तुम्हाला वाटतं की हे सगळं तुमचं नियोजन होतं? अरे वेड्यांनो, मी रुद्रसंवेदन मंडळाची एकमेव वाचलेली मूळ सदस्य आहे आणि तिसरा आत्मा आता माझ्याजवळ आहे. कळसकर मॅडमने हातात एक काळं लाकडी तावीज उचललं आणि त्या वेदीभोवती जमिनीवर काढलेली त्रिकोणी आकृती एका रहस्यमय लालसर प्रकाशाने उजळली. ती आकृती श्रुती, जान्हवी आणि कळसकर मॅडम यांना आपल्याकडे ओढू लागली. सर्व त्रिकाल ऊर्जा एका ठिकाणी जमा होत होती. श्रुतीच्या डोक्यात एकच विचार घोळत होता, हा यज्ञ थांबवायचा आहे, पण कसा? त्याच क्षणी तिच्या आतून एक स्पष्ट आवाज आला, आत्म्याचा नाश यंत्राने होत नाही, आत्म्याचा नाश होतो त्यागाने. तिने जान्हवीकडे पाहिलं आणि दृढतेने म्हणाली, तू परत जा, मी वेदीत जाते. जान्हवी रडत तिचा हात धरला, पण तो क्षणात रक्ताने माखला, कारण श्रुतीने स्वतःचं रक्त त्या वेदीवर अर्पण केलं होतं. रहस्य उलगडतं आणि नवं भय जन्म घेतं. वेदी अचानक थरथरू लागली. गूढ आवाज आणि विजांचा कडकडाट झाला आणि मग एकदम शांतता पसरली. श्रुती नाहीशी झाली. जान्हवी पुन्हा शुद्धीत आली. कळसकर मॅडम तिथे नव्हत्या आणि रूम नंबर 309 कायमचा बंद झाला. कॉलेज प्रशासनाने तो रूम नंबर कधीच कोणाला दिला नाही. परंतु 3 वर्षांनंतर कॉलेजमध्ये एक नवीन हॉस्टेल बांधलं गेलं आणि एका नवीन मुलीला दिला गेला एक नवा रूम नंबर 409. नवीन मुलगी अंजली जेव्हा तिचा बॅग उघडते तेव्हा तिला आत एक जुनी पोथी सापडते. त्यावर लिहिलेलं असतं, तू पुन्हा आलीस श्रुती. शेवटचा रूम नंबर 309 पुन्हा. वर्ष 2028 अर्जुन विद्यापीठाचं हॉस्टेल पुन्हा नवीन रूपात उभं राहतं. रूम नंबर 309 कायमचा बंद ठेवलेला असतो, पण नवीन इमारतीत तोच नंबर एका नव्या रूमसाठी वापरला जातो, 409. अंजली देशमुख 19 वर्षांची एक हुशार आणि उत्साही मुलगी, पण तिला कायम विचित्र स्वप्न पडतात. पहिल्याच दिवशी तिला तिच्या पलंगावर एक जुनं पुस्तक सापडतं. मळकट पानं, काळसर अक्षरं आणि कव्हरवर लिहिलेलं तीच कथा पुन्हा सुरू होते. पुस्तकात लिहिलेलं असतं, एक आत्मा ज्याने यज्ञ मोडला ती शांत झाली नाही, कारण वेदी नाहीशी झाली नाही, ती फक्त नवीन पिढीत दडली गेली आहे. अंजलीला धक्का बसतो, कारण तिला लहानपणापासून एकच स्वप्न पडायचं, एक जळणारी वेदी आणि एक मुलगी तिचं नाव ओरडत असते, श्रुती, श्रुती. त्या रात्री अंजलीला एक भयानक स्वप्न पडतं. ती एका अंधाऱ्या खोलीत चालत असते. तिच्या आजूबाजूला तीन अस्पष्ट आकृत्या असतात, एक काळ्या साडीतील स्त्री, एक रडणारी मुलगी आणि एक शांत उभा असलेला शिक्षक. ते तिला एकत्र म्हणतात, तू शेवट आहेस, तू पूर्ण करता, आता वेदीचं अंतिम निवारण कर. अंजली अचानक जागी होते आणि पाहते की तिच्या उजव्या हातावर एक आकडा उमटलेला आहे, 309. अंजलीला रूम नंबर 409च्या भिंतीत एक गुप्त कपाट सापडतं. आत तिला जुनी वस्त्र, एक निळसर स्कार्फ आणि एक डायरी मिळते. ती डायरी वाचते. ती श्रुतीची शेवटची नोंद असते. मी यज्ञ मोडला नाही, मी फक्त त्याला स्थगित केलं. यंत्र अजूनही जागा आहे आणि एक दिवस ती पुन्हा येईल. अंजलीला जाणवतं, तीच ती पुन्हा आलेली आहे. अंतिम रात्र, पूर्ण चंद्र. हॉस्टेलमध्ये पूर्ण चंद्राची रात्र असते आणि अचानक वीज जाते. अंजली रूम नंबर 409 मध्ये एकटी असताना तिला आरशात एक अस्पष्ट चेहरा दिसतो. तो चेहरा तिला म्हणतो, हे तुझं शेवटचं जीवन आहे. जर आज यज्ञ संपवला नाहीस तर वेदी स्वतः जीव घेऊ लागेल. मला नकोय परत यायला. आता याला समाप्ती हवीय. अंजली रूम 409 मधील तो गुप्त मार्ग उघडते. आता त्या जागेचं नाव अग्निगुहा असतं. आत तिला रुद्रिकाचा आत्मा एका शांत प्रकाशमान रूपात दिसतो. तो आत्मा हळूच अंजलीच्या कपाळावर हात ठेवतो आणि म्हणतो, तू आम्हा तिघींची अंतिम संधी आहेस. अंजली तिचं रक्त वेदीवर टाकते, पण त्याच क्षणी तिला त्या पोथीतील एक श्लोक आठवतो आणि ती वाचते, बिंदुम बिंदोह समर्पयामी आत्मशांती कृते. अचानक ते रहस्यमय यंत्र भस्म होतं. हॉस्टेलमध्ये दिवे पुन्हा लागतात आणि सगळीकडे शांतता पसरते. 2 वर्षांनंतर अंजली आता एक शिक्षिका बनली आहे. तिने ती डायरी आणि पोथी एका गुप्त संग्रहालयात जमा केलेली आहे. रूम नंबर 409 आता स्टाफ क्वार्टर म्हणून वापरला जातो, कायमचा बंद. पण एक नवीन मुलगी हॉस्टेलमध्ये येते. तिचं नाव असतं श्रद्धा. ती रजिस्टरवर सही करते, रूम नंबर 309. शेवटी कथा संपते की पुन्हा सुरू होते, वेळच ठरते. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.